नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. माझं नाव आहे सिद्धेश बाळासाहेब लोखंडे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, राहणार कोळेगाव.
तर दादा, आज आपण आपल्या या फ्लावरच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
बरोबर.
तर मला एक सांगा, ही व्हरायटी कोणती आहे?
ही 15-22 आहे.
15-22 व्हरायटी, बरोबर.
हो.
तर फ्लावर या पिकासाठी आपण यावर्षी थोडासा बदल करून आपली जे ऑर्गॅनिक जे प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये भू पॉवर प्लस आणि कीड नियंत्रणासाठी कडू पॉवर याचा वापर केलेला आहे, बरोबर?
हो. हो, बरोबर.
तर मला एक सांगा, ज्यावेळेस तुम्ही आपले ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे भू पॉवर प्लस याची स्लरी माध्यमातून वापर केला आहे, बरोबर?
हां.
तर याचा तुम्हाला काय काय रिझल्ट जाणवला?
रिझल्ट म्हणजे एवढं हीट असून सुद्धा कांदा जो पिवळा पडतो तो अजिबात पिवळा नाही आणि पाने पण असे रुबाबदार आहे त्याची.
बरोबर. बरोबर.
आणि आपण म्हणतो ना रफ पानं आहेत त्या पद्धतीने
हां, आता जर प्रत्यक्षात पाहिलं ना दादा, झाडाला जर खालून खोडातून फुटवा आहे आणि दुसरी गोष्ट पानंसुद्धा एकदम फ्रेश आहे, पत्ती एकदम फ्रेश पत्ती आहे, बरोबर?
पानं फ्रेश आहेत एकदम. तुम्ही जर कांदा पाहिला ना, बघा कांदा, हे बघा कांदा,
हां हां, हे बघा, हां बरोबर, हे बघा एकदम कांद्याच्या आहे ना साईज व्हायला पण सुरुवात झालेली फ्लावरची, बरोबर?
कांदा बघा.
हे बघा, फ्लावरची साईज व्हायला सुरुवात झालेली आणि कांदे पण भरपूर लागले, म्हणजे आता काढाय हार्वेस्टिंगला आहे मला वाटते प्लॉट आता काही ठिकाणी, बरोबर?
वा, हार्वेस्टिंगला आहे, उद्या हार्वेस्टिंगला आहे प्लॉट आपला.
उद्या हार्वेस्टिंगसाठी ना, बरोबर.
हो,
कारण आता काय झालं आहे, एवढे टेम्परेचर आहे ना दादा, यावर्षी एवढी हीट आहे आणि एवढ्या उष्णतेत आहे ना, म्हणजे असं वाटत नाही का केवढं सुकवाई जाणवत नाही. आणि दुसरी गोष्ट एकदम वेल कंडिशनमध्ये प्लॉट आहे, बरोबर?
प्लॉट एक नंबर आहे.
तर साधारणतः आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे हे तुम्ही साधारणतः याचा किती वर्षापासून वापर करताय?
मी 3 वर्ष आले वापर करतो याचा.
3 वर्षापासून वापरताय. याच्या आधी तुम्ही कोणकोणत्या पिकांसाठी वापर केला याचा?
टोमॅटोसाठी केला आहे, गोंड्यासाठी केलेला आहे, कांद्यासाठी केलेला आहे.
म्हणजे टोमॅटो, गोंडा, म्हणजे जे वर्षभरात तुम्ही जेवढी पिकं करताय त्यासाठी तुम्ही आपले ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर, कडू पॉवर याचा आणि आपली जे ऑर्गॅनिक कार्बनिक दाणेदार खत याचा वापर करताय, बरोबर?
बेड भरायला वगैरे
बेड भरण्यासाठी, बरोबर. तर आपले जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं ते भू पॉवर प्लस औषध आणि कडू पॉवर वापरून तुम्ही समाधानी आहात?
खूप समाधानी आहेत. रासायनिकपेक्षा याचे रिझल्ट भरपूर छान आहेत.
बरं, इतर शेतकऱ्यांना तुमचा काय सल्ला आहे?
त्यांनी सुद्धा याचा ट्रायल मारायचा अनुभव घ्यायला पाहिजे. पीक कसं येतं, काय येतं, रोगराई कमी असते आणि रोगप्रतिकार क्षमता ती चांगली भेटते त्याला.
बरोबर. कारण काय झालं दादा, जर आजकाल आहे ना काय झालं, ऑर्गॅनिक जर कार्बनयुक्त दाणेदार खतं किंवा औषधांचा जर तुम्ही वापर केला ना, टेम्परेचरमध्ये ना मुळांना शॉर्ट ट्रीटमेंट होत नाही आणि जे तुम्ही जी खतं भरलेली आहेत किंवा जी खतं सोडताय त्याचा अपटेक चांगल्या प्रकारे होते, बरोबर?
हां, बरोबर.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.
ओके.